सर्वच नामवंत कंपन्यांचे मोबाईल आणि टीव्ही माफक दरात मिळण्याचं gadhinglaj मधील एकमेव ठिकाण म्हणजेच new Vasundhara communication. S T stand पासून हाकेच्या अंतरावर असणारं भव्य वातानुकूलित दालन. सर्व प्रकारच्या फायनान्सची आणि तुमच्या सोयीनुसार ई एम आय ची सोय. निव्वळ विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवा आणि दुरुस्तीही एकाच छताखाली. एक वेळ न्यू वसुंधरा कम्युनिकेशनला अवश्य भेट द्या.
Gadhinglaj नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज नगराध्यक्ष पदासाठी तीन उमेदवारी अर्ज हे प्राप्त झालेले आहेत. एकूण पाच उमेदवारी अर्ज हे प्राप्त झालेले आहेत. आज महेश सलवादे, महेश तुरमटमठ आणि पुन्हा वीरसिंग बिलावर यांनी देखील अर्ज दाखल केलेला आहे. काल दोन अर्ज प्राप्त झालेले होते, विनोद बिलावर आणि वीरसिंग बिलावर, आणि आज पुन्हा एकदा वीरसिंग बिलावर यांनी अर्ज दाखल केलेला आहे. फॉर्म दाखल करण्याच्या तारखेपासून आजपर्यंत पाच नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. तसेच अकरा आज नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज हे दाखल करण्यात आलेले आहेत. एकूण नगराध्यक्ष पद आणि नगरसेवकासाठी एकूण एकोणीस अर्ज हे आजवर प्राप्त झालेले आहेत. दहा तारखेपासून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सुरुवात झालेली होती. तर नगराध्यक्ष पदासाठी एकूण पाच उमेदवारी अर्ज जे दाखल झालेले आहेत त्यापैकी विनोद बिलावर हे राष्ट्रवादीमधून इच्छुक आहेत, महेश सलवादे हे राष्ट्रवादीमधून इच्छुक आहेत. याशिवाय राष्ट्रवादीमध्ये अजून दीपक कुराडे असतील, त्यानंतर रेश्मा कांबळे असतील, असे अनेक जण इच्छुक आहेत. तर इच्छुकापैकी दोघांनी फॉर्म दाखल केलेले आहेत. तेव्हा अजून कोण कोण फॉर्म भरणार आहे आणि नेमकं राष्ट्रवादीतून कुणाला नगराध्यक्ष पदासाठी तिकीट मिळणार आहे याची देखील सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. तर जनता दल, भाजपा आणि जनसुराज यांची देखील आघाडी झाल्याचे समजते आणि त्यांच्यातून सुद्धा कोण कोण इच्छुक आहे आणि कोण फॉर्म दाखल करणार याची देखील सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. तेव्हा आपण एकंदरीत पाहिलं तर फॉर्म दाखल केलेल्या तारखेपासून ते आतापर्यंत एकूण एकोणीस अर्ज, त्यापैकी पाच हे नगराध्यक्ष पदासाठी आणि उर्वरित अर्ज हे नगरसेवक पदासाठी दाखल झालेले आहेत. Gadhinglaj live today Marathi Nitin More.